नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे या नरेश गवली चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे बायोग्राफी, तो म्हणजे पायल वरठे यांचा. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
लहान असताना पायल वरठे ही उत्कर्ष विद्या मंदिर मलाडला शिकत होती आणि नंतर तिचं कॉलेज हे गोखले कॉलेज बोरिवली येथे झालं. आणि मित्रांनो, ती राहायला राहते मुंबई मलाडला राहते. मित्रांनो, तिचं पहिलं जॉब भारतात विमानतळावर कामाला होती, विमानामध्ये गर्ल्स शिपाई म्हणून एक वर्ष. नंतर दुसरं जॉब विमानतळावरचा गर्ल्स शिपाईचा जॉब सोडून तिने मॉडेलिंगमध्ये काम करायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, पायलचं पहिलं सॉन्ग म्हणजेच याड लागलं. लहानपणीचं स्वप्न काही नव्हतं की मोठं होऊन मी काही बनू शकेन असं, परंतु बदलत्या फॅशननुसार, बदलत्या मेकअपनुसार तिने मॉडेलिंगमध्ये स्वतःचं करिअर करायचं ठरवलं मित्रांनो. आणि गावाकडचं वातावरण आवडत असल्याने कारणाने गावठी सॉन्गमध्ये आवड निर्माण झाली तिला. नंतर एक गाण्यापासून पायलला हळूहळू खूप गाणी भेटू लागली. तू माझी जान आहेस, साजनीचं गाव सोडून गेलीस, वेडा झालो नांगून, अशी तिचे नवनवीन भरपूर सॉन्ग येत येत आहेत. आणि सर्वात तिचं हिट सॉन्ग सांगायला गेला ना तर मित्रांनो, जव्हार हिंडाया जाव ह्या सॉन्गला मित्रांनो 87 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की तिचे लग्न झालं आहे का काय, तर मित्रांनो तिचं अजून लग्न नाही झाले, ती अजून सिंगल आहे. मित्रांनो, तुम्हाला पायल वरठे यांची माहिती कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण अशाच व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.